वाढदिवसाच्या दिवशी दलित महासंघाचे नेते उत्तम मोहिते यांचा खून करण्यात आलाय. सांगलीतील गारपीर चौक परिसरामध्ये उत्तम मोहिते हे वाढदिवस साजरा करत असतानाच हल्लेखोर शार्या उर्फ शाब्या शाहरुख शेख यांनी धारदार शस्त्रानं वार करून उत्तम मोहिते यांचा खून केला. यावेळी संतप्त झालेल्या जमावानं शेख यास मारहाण केली. उपचारादरम्यान शार्या उर्फ शाब्या शाहरुख शेख याचाही मृत्यू झाला. दुहेरी खुनामुळे सांगली शहर हादरून गेलं आहे. पूर्ववैमनस्यातून उत्तम मोहिते यांचा खून झाल्याचा प्राथमिक संशय आहे. मात्र अन्य कोणत्या कारणातून खून झाला आहे का याचा सुद्धा पोलीस तपास करत आहेत. उत्तम मोहिते यांच्यावर आठ जणांनी हल्ला केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. त्यातील एकाचा मृत्यू झालाय, तर उरलेल्या सात पैकी एक आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. दलित महासंघाच्या वतीनं अनेक सामाजिक विषयावर आणि नागरी समस्यांच्या बाबतीत अनेक आंदोलन उत्तम मोहिते यांनी केली होती. दलित चळवळीच्या माध्यमातून अनेक शोषित पीडित लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम उत्तम मोहिते यांनी केलं होतं. दलित चळवळीतील या नेत्याच्या झालेल्या दुर्दैवी खुनामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जातीये.
काल मध्यरात्री सांगली शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत इंदिरानगर परिसरामध्ये एक खुनाची घटना घडलेली आहे, ज्यामध्ये उत्तम मोहिते नामक व्यक्तीचा खून करण्यात आलेला आहे. ही घटना मयत व्यक्तीच्या घरी घडलेली असून त्यामध्ये एकूण आठ आरोपी आहेत. या आठ आरोपीमध्ये काहींना आता पोलिसांनी ताब्यात, संशयितांना ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. काही आरोपींचा शोध आम्ही घेत आहोत. त्या ठिकाणी माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की कोणत्या प्रकारचे अफवा, गैरसमज त्या ठिकाणी पसरू नयेत आणि पोलिसांनी योग्य ते उपाययोजना तात्काळ सुरू केलेली आहे. गुन्हा नंबर पाचशे ब्याण्णव ऑब्लिक पंचवीस हा सांगली शहर पोलीस स्टेशन इथं मयताच्या नातेवाईकाच्या फिर्यादीवरून दाखल करण्यात आलेला आहे. आणि याच प्रकरणामध्ये असे दिसून येते की या मारामारीची घटना चालू असताना आरोपीला सुद्धा त्या ठिकाणी स्टॅबिंग झालेला आहे, यामधील एका आरोपीला, आणि आज सकाळी त्या आरोपीला सुद्धा डॉक्टरांनी मृत घोषित केलेला आहे. असं याच एका घटनेमध्ये दोन व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे आणि त्या ठिकाणी पोलीस अधिकचा सखोल तप तपास पण करत आहे. प्राथमिक माहिती बघता त्याच्यामध्ये आरोपींचं आणि मयताचं जुनं भांडणही असल्याचं दिसतं आणि त्यावरून हा खून झाल्याची शक्यता आहे.